वृश्चिक राशिभविष्य जानेवारी दोन हजार चोवीस. Shri Swami Samarth. मित्रमैत्रिणींनो, जानेवारी मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीस अनुसार वृश्चिक राशीतील जातकांसाठी जानेवारी हा महिना मध्यम स्वरूपात तुमच्यासाठी फलदायी राहणार आहे. तुमच्यामध्ये आत्मविश्वास राहील. तुम्ही प्रत्येक काम खूप विश्वासाने कराल आणि या महिन्यात तुमच्या कार्यातही स्थिरता राहील. तुमच्या मनात संयम असेल. व्यक्तिमत्व या महिन्यात मजबूत होईल. तुमच्या व्यक्तिमत्वात चुंबकीय आकर्षणही या महिन्यात वाढेल. या सगळ्या कारणांमुळे तुमचे सर्व काम बनतील आणि तुमच्या व्यापारातही उत्तम गती येईल. या महिन्यात वाणीवर लक्ष ठेवणे खूप आवश्यक असेल अथवा होणारे कामही बिघडू शकते आणि कुणी आपली व्यक्ती या सगळ्यामुळे नाराजही होऊ शकते. तुम्हाला नवीन लोकांची साथ या महिन्यात मिळेल. यामुळे तुमच्या व्यापारात उत्तम उन्नतीचे योग बनतील. व्यापार संबंधित काही गोष्टी असतील तर त्यातही हळूहळू यश मिळू शकते. उच्च शिक्षण ग्रहण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही वेळ अनुकूल राहील आणि जर तुम्ही विदेशात जाऊन शिक्षण घेण्याची इच्छा ठेवतात तर आता प्रतीक्षा करावी लागू शकते. चौथ्या भावात आपल्या राशीचे शनिदेव मातेच्या स्वास्थ्यामध्ये हळूहळू सुधार आणेल. त्यांच्या स्वास्थ्याची काळजी घ्या. हा महिना तुमच्या वैवाहिक जीवनासाठी आनंदाने भरलेला असेल. एकमेकांच्या मनात प्रेम वाढेल आणि तुम्ही फिरायला जाण्याचीही योजना या महिन्यात करू शकतात. वृश्चिक मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीस अनुसार जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आर्थिकदृष्ट्या तुम्हाला उत्तम परिणाम मिळण्याची शक्यता आहे. तथापि हा पूर्ण महिना एका गोष्टीची काळजी घ्यावी लागेल. देवगुरु बृहस्पती, जी की तुमच्या धनभावाचा स्वामी आहे, सहाव्या भावात स्थित राहील आणि तिथून तुमच्या दशम भाव, द्वादश भाव आणि तृतीय भावाला पाहतील. यामुळे तुमच्या खर्चात वाढ होईल. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीमध्ये देवगुरु बृहस्पती सहाव्या भावात उपस्थित राहून तुमचे स्वास्थ्य कमजोर बनवेल. राशीस्वामी मंगळाचे अस्त होणे आणि सूर्य त्याच्या निकट असण्याच्या कारणाने स्वास्थ्यामध्ये समस्या येऊ शकतात. आता वृश्चिक राशीसाठी उपाय जाणून घेऊया. उपाय: तुम्ही मंगळवारी श्री हनुमान चालिसाचा पाठ केला पाहिजे, ते तुमच्यासाठी चांगलं राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची माहिती रोज मिळवण्यासाठी Life Aviation ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.